सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिंदाल कंपनीत लागलेल्या आग प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. जिंदाल कंपनीपासून एक किलोमीटरचा परिसर प्रशासनानं पूर्णपणे रिकामा केलेला आहे. या परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेला आहे. तसेच प्रसार माध्यमांना देखील न थांबण्याचे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केले आहे. दरम्यान घटनास्थळी NDRF आणि सीआरबीएनचे पथक दाखल झालेले असून पुणे आणि ठाणे जिल्ह्यातून देखील अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेले आहे. दरम्यान मुंडेगाव शिवारातील जिंदाल पॉलिफिल्म्स या कंपनीला मंगळवारी मध्यरात्रीनंतर भीषण आग लागली. छत्तीस तासाचा कालावधी उलटून गेलेला आहे, तरी देखील अग्नितांडव शमलेलं नाहीये. दरम्यान जिंदाल कंपनी परिसरात असलेल्या गॅस टाकीचा स्फोट होऊ नये याकरता शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. संभाव्य धोका टाळण्यासाठी गॅस टाकीभोवती पाण्याचा आणि फोमचा मारा केला जातोय. दरम्यान गॅस टाकीचा ब्लास्ट झाल्यास पंधरा किलोमीटरचा परिसर बाधित होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे गॅस टाकीपर्यंत हानी न पोहोचण्याकरता आटोकाट प्रयत्न केले जात आहे. तसेच कंपनीतील कर्मचारी आणि आजूबाजूच्या कंपनीतील कर्मचाऱ्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Igatpuri.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.